लाडली बहीण योजनेने लाखोंच्या संख्येने बहिणींना लाभ पोहोचवला आहे, ज्यामुळे अनेक कुटुंबांच्या जीवनात सुधारणा झाली आहे. या योजनेच्या प्रभावी परिणामामुळे महिलांचे जीवन सुसज्ज झाले आहे. त्यांनी समाजाच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. तरीही काँग्रेसच्या काही नेत्यांनी या योजनेवर विरोध दर्शवला आहे आणि यासाठी बंदी घालण्याचा प्रयत्न केला. काँग्रेसने आता या योजनेच्या महत्त्वाचा स्वीकार करावा आणि तिच्या यशस्वीतेची मान्यता देऊन माफी मागावी, कारण या योजनेने महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवले आहे, अशी प्रतिक्रिया भाजप नेते सुधाकर कोहळे यांनी पत्रपरिषदेदरम्यान दिली आहे.
काय सांगायचं आहे तुम्हाला?
नागपूरमध्ये लाडली महिला योजनेच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणामध्ये लाडली बहिणीची योजना अर्ज आले. मोठ्या प्रमाणामध्ये मी आकडा सुद्धा सांगतो, त्यांचे अर्ज मान्य झाले आणि लाडली बहिणी योजनेतून त्यांना फायदा होतो आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि उबाठाचे काही कार्यकर्ते, नेते, मुख्यतः नेते हे मित्रांना हाताशी पकडून या योजनेच्या विरोधामध्ये हायकोर्टात जाऊन या ठिकाणी याच्यावर पुन्हा बंदी घालण्याचा प्रयत्न करत आहे. लाडली बहिणी योजनेमध्ये घरकाम करणारे किंवा सामान्य घरातील महिलेला तिच्या संसारात थोडाफार हातभार लागून आणि महिलांचं सक्षमीकरण व्हावं, सबलीकरण व्हावं, सन्मानपूर्वक तिला जगता यावं, तिच्यामध्ये शैक्षणिक दर्जा तिच्या घरच्या मुलीचा उंच व्हावा, यासाठी महाराष्ट्र सरकारने आणलेली ही योजना आहे. मी माननीय एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित पवार दादांचं जिल्हा भाजपच्या वतीनं अभिनंदन करतो आणि काँग्रेसवाल्यांनी नागपूर जिल्ह्यातल्या सर्व लाडल्या बहिणींची माफी मागावी, जाहीर माफी मागावी, आपलं नाक रगडावं अशा प्रकारची मागणी करतो.
त्या नेत्यांचं नाव काय, ज्यांनी पिटिशन दाखल त्यांचं नाव काय आहे आणि
अनिल वडपल्लीवार हे ते पिटिशन टाकणारे आपल्या जिल्ह्यातील सर्वांना माहीत असलेले काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांचे मित्र, ते कोणाचे मित्र हे माहित आहे आपल्याला. सुनील केदार साहेब जे काँग्रेसचे नेते आहेत, त्यांचे ते परमप्रिय मित्र आहे अनिल वडपल्लीवार.
आज नाना पटोले म्हटलं की वडपल्लीवारजी काँग्रेसशी संबंधित नाही, काँग्रेसचे सदस्यही नाही.
नाना भाऊंना ते सन्मान्य अध्यक्ष आहेत त्यांच्या पक्षाचे. नाना भाऊ अध्यक्षाच्या आडून अनेक गोष्टी या काँग्रेसमध्ये चालत असतात. मला वाटतं नाना भाऊंनी काँग्रेस अजूनही ठीकठाक करण्याची गरज आहे.
Thank you भाऊ.
धन्यवाद.
या याचिकेमध्ये फक्त लाडकी बहीणच नाही की इतर योजनांसंदर्भात आक्षेप घेण्यात
त्यांनी या याचिकेमध्ये त्या ठिकाणी मुलींना फी मध्ये जे सवलत मिळणार आहे त्याची ते सुद्धा हे बघा, अनिल वडपल्लीवार जे भाषण देत आहे आणि काँग्रेसचे नेते सुनील केदार साहेब बाजूला बसलेले आहे. असे अनेक फोटो आहेत. हे अत्यंत दोघं परमप्रिय मित्र आहे आणि त्यामुळे अनिल वडपल्लीवारनी याचिका करणं आणि सुनील केदारांनी करणं याच्यात काय फरक आहे? त्यामुळे सुनील केदार काँग्रेसचे नेते म्हणजे एका अर्थाने काँग्रेसच ही आमच्या लाडल्या बहिणीच्या संसाराच्या आड येत आहे. त्यामुळे त्यांनी या ठिकाणी जमिनीवर नाक रगडून लाडल्या बहिणीची माफी मागावी अशी मागणी आज भारतीय जनता पार्टी नागपूर जिल्ह्याच्या वतीने आम्ही करीत आहे.
त्यांनी इतर योजनांचाही विरोध केला आहे, इतर योजनांचाही विरोध केला आहे.
ह्या ज्या इतर योजनामध्ये सुद्धा भीती, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार उबाठामध्ये निवडणुकीच्या दृष्टीने अत्यंत भीतीचं वातावरण आहे. या सगळ्या ज्या योजना आहेत सर्वसामान्य लोकांसाठीच्या आहेत. त्या मुलींना मोफत शिक्षण मिळणं, का सामान्य घरच्या मुलीने MBBS होऊ नये, इंजिनियर होऊ नये, तिची आर्थिक स्थिती नाही म्हणून तिला मदत मिळावी अशा प्रकारचा सरकारचा निर्णय. या राज्यातल्या शेतकऱ्यांना मोफत वीज, अरे हा म्हणजे शेतकरी राजा हा सर्वांचा उदर पोषण करणार आहे आणि त्याला जर मोफत वीज देत असेल तर एवढा क्रांतिकारी निर्णय दुसरा राहूच शकत नाही. असे जे सगळे निर्णय आहे, या सर्व निर्णयामुळे आता काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, उबाठा हे हादरलेले आहे. त्यांना वाटते आपण विजयापासून कोसो दूर दररोज जातो आहे आणि म्हणून अशा प्रकारचा त्यांच्या अनिल वडपल्लीवार सारख्या काँग्रेसचाच कार्यकर्ता आहे. अरे हे तर निवडणूक प्रमुख होते अनिल वडपल्लीवार सुनील केदारांचे. अजून अजून कुठला पुरावा पाहिजे? म्हणजे अशा व्यक्तीला हाताशी धरून या सर्व योजनांपासून आमच्या सामान्य गरीब जनतेला दूर नेण्याचं पाप काँग्रेस करत आहे आणि म्हणून त्यांनी जनतेची माफी मागावी ही आमची मागणी.
Thank you.